मित्रांनो, खूप आधी म्हणजे अठराशे तेहतीस साली बॉस्टनमधून आपल्या कलकत्त्यामध्ये एक जहाज आलं. त्या जहाजामध्ये असा पदार्थ आला होता, तो पदार्थ आपल्या इकडच्या लोकांनी कधीच पाहिला नव्हता. त्या जहाजाचं स्वागत करायसाठी बंगालचे गव्हर्नर जनरल विल्यम बँटिंगसुद्धा उभे होते. त्या जहाजामध्ये चार महिने प्रवास करून आलेला तो पदार्थ, त्यातून वाफा निघत होत्या. ते बघून इथले लोक घाबरले, बापरे हा पदार्थ शापित आहे, त्यातून वाफा निघताय आणि तो गळू पण लागलाय, म्हणजे ह्याला जर आपण हात लावला ना तर आपला हात पण गळून जाणार. नाही रे बाबा, आम्ही काय त्या पदार्थाला हात नाही लावणार असं म्हणायला लागले, घाबरायला लागले. मग तो पदार्थ त्या जहाजातून खाली उतरवायचा तरी कसा? मग तिप्पट मजुरी देऊन काही मजूर तयार केले आणि तो पदार्थ त्या जहाजामधून बंदरावर उतरण्यात आला. मित्रांनो, तो पदार्थ कोणता होता माहिती? चला मग व्हिडिओ बघायला. आजची गोष्ट फ्रेडरिक ट्यूडर नावाच्या एका माणसाची आहे. मित्रांनो, अमेरिकन भारतामध्ये बऱ्याच गोष्टींची आयात व्हायची. सुरुवातीला तर कापसाची जास्त आयात निर्यात व्हायची, पण या फ्रेडरिक ट्युडरनं अशी वस्तू आयात निर्यात केली की ते बघून कापूस पण मागं पडला. ह्यो फ्रेडरिक बॉस्टनमध्ये राहायचा. एकदा तो लहान असताना त्याचं कुटुंब फिरायला गेलं होतं. मग ते फिरता फिरता त्यांनी बघितलं छोटे छोटे पोरं आईस्क्रीम खात होते. तेव्हा त्यांचा मोठा भाऊ म्हणला, आपण किती लकी आहे ना, इकून बर्फ घ्यायचा आणि आईस्क्रीम बनवून खायचं, इकून बर्फ घ्यायचा आईस्क्रीम बनवून खायचं. त्या फ्रेडरिकला ती गोष्ट काही कळलीच नाही. मग सगळे लोक तर असंच खात असते ना आईस्क्रीम. तर त्याचा मोठा भाऊ म्हणला, नाही, फक्त आपणच आईस्क्रीम खातो, कारण की बर्फ तिथंच असतो जिथं थंड वातावरण असतं, आणि थंड वातावरणात बर्फ तयार होतो. म्हणून जगात काही सगळीकडे थंड वातावरण नाही आहे, पण सगळीकडे बर्फ नसतो, त्याच्यामुळं आपल्यालाच आईस्क्रीम खायला मिळतं. ते फ्रेडरिकला काही कळलंच नाही, हा असं कसा बोलतो. पण त्याच्या डोक्यात ही गोष्ट फिट बसली का बर्फ जगात सगळीकडं नसतो. ते जेव्हा कॅरिबियन आयलंड फिरायला गेले तेव्हा त्याच्या लक्षात आलं, अरे खरंच इथं तर बर्फ नाही आहे. हां, मग त्याच्या डोक्यात ती गोष्ट फिट बसली. त्यांनी ठरवलं, बावीस वर्षाचा जसं झालं ना तेव्हा त्यांनी ठरवलं आता आपण बर्फ विकणार, बिझनेस. इकडून आपल्या आपण बर्फ घ्यायचा, जिकडे बर्फ नाही तिकडे विकून टाकायचा, पक्का ठरवून टाकलं त्यांनी. ट्युडर परिवार हे अमेरिकेचे पहिले राष्ट्रपती जॉर्ज वॉशिंग्टनच्या अत्यंत जवळचं परिवार होतं. म्हणजे त्यांच्यामध्ये मित्रता होती, त्यामुळे त्यांच्याकडे अफाट संपत्ती होती, अफाट जमिनी होत्या. आणि त्या जमिनीमध्ये मोठा तलाव होता आणि तो तलाव थंड वातावरणामध्ये सगळा बर्फाचा होऊन जायचा. आणि या आपल्या फ्रेडरिकचा प्लॅन सोपा होता, इथून बर्फ घ्यायचा आणि अमेरिकेतल्या गरम प्रदेशात जाऊन तो बर्फ विकून टाकायचा. आता ह्याच्यात काही जास्त प्रॉफिटच नव्हता हो त्यांना, कारण अमेरिकेतल्या लोकांना काही बर्फ नवीन नव्हता, त्यांना माहिती आहे बर्फ. मग त्यांनी विचार केला फ्रेडरिकने की आपण काय करू, ज्या लोकांनी बर्फच नाही पाहिला ना आपण त्यांना जाऊन बर्फ विकू. मग त्यांनी विचार केला कुठं जाऊ गड्या, कुठं जाऊ. त्या डोक्यात कल्पना सुचली, आपण वेस्ट इंडिजला जायचं का, त्यांनी बर्फच नाही पाहिला. मग ते त्याच्या भावाला म्हणला, काय रे काय करतो तू, चल बर्फ विकायला जाऊ आपण. मग त्याच्या भावाने त्यांनी दोघांनी मिळून एक जहाज विकत घेतली. मग त्या जहाजमध्ये बसून ते डायरेक्ट पोहोचले मार्टिनिक आयलंडला.
आता ते जसे मार्टिनिक आयलंडला पोचले तसे तुम्ही हे सबस्क्राईब बटनाला पोचा आणि सबस्क्राईब करा आणि मग पुढचा व्हिडिओ ऐका. तर मार्टिनिक आयलंडला त्यांची पहिली खेप होती नव्वद किलोची, पण तिथं एक घोळ झाला. तिथल्या लोकांना बर्फ म्हणजे काय माहीतच नसल्यामुळे ह्याचं करायचं काय तेच त्यांना माहीत नव्हतं. आणि मग त्यांचा बर्फ तसाच पडून वितळून गेला. मग फेडरिकनी एक आयडिया केली, ते म्हणे आपण काय करू, याचं मार्केटिंग करू. मग त्यांनी एक शक्कल लढवली. ते एका दारूच्या दुकानात गेला, जिथं लोकं दारू प्यायला बसले होते तिथे गेला. लोकं ड्रिंक करायला लागले तर तो काय म्हणला, यात हे बर्फ टाकून बघा, तुम्हाला जर नाही आवडलं ना तर तुमचे ड्रिंकचे पैसे फ्री. असं म्हणून म्हणून त्यांनी लोकांच्या ड्रिंकमध्ये बर्फ टाकायला सुरुवात केली. आणि मग लोकांना बर्फ आवडायला लागला. लोकं त्या बर्फाची चर्चा करायला लागले. काय ते दोन भाऊ जात होते त्यांनी काय आणलं, ते असं ग्लासात टाकलं ना, लय गार लागतं, लय भारी वाटतं. असे लोक माउथ पब्लिसिटी करायला लागले. मग ते बर्फ प्रसिद्ध होत गेला. मग आपल्या फेडरिकनी लोकांना दारू सोडून बर्फाचे इतर पण फायदे सांगायला सुरुवात केली की बर्फाने काय काय होऊ शकतं. आणि मग त्याचा बर्फाचा खप वाढला. मग त्यांनी कंपनीच सुरू केली, ट्यूडर आईस कंपनी. आणि मग त्याच्यानंतर तो क्युबाला गेला, पण तिथं क्युबाला त्याचा जरा लॉस झाला. मग त्याच्या भावाने पण त्यातून हात काढला, ए आपल्याला काय माहीत नाही बुवा, हे तुझं तू बर्फ विक बुवा. तिने सोडून निघून गेला, तुझं तू पाय म्हणे काय करायचं ते. त्याच्यानंतर बिचाऱ्या आपल्या फेडरिक त्याला जेलमध्ये जावं लागलं. मग फेडरिक जेलमधून बाहेर आला आणि त्यांनी विचार केला, आता काय करावं, आता बर्फ तर आपल्याला विकायचा आहे, त्याच्या डोक्यात तर घट्ट बसलेलं आहे की आपल्याला बर्फच विकायचा. काही जण म्हणते ना मला ॲक्टरच व्हायचं, काही जण म्हणते मला डॉक्टरच व्हायचं, तसं ते म्हणायचं मला बर्फच विकायचा. त्या डोक्यातून बर्फच जात नव्हता. पण त्यांनी विचार केला पोटापाण्यासाठी दुसरं बी काही बघावं लागेल. मग त्यांनी फळं विकायला सुरुवात केली बर्फासोबत. मग ते बर्फ आणि फळं दोन्ही घेऊन जायला लागला आणि विकायला लागला. पण झालं काय, त्या बर्फामुळं ते फळं खराब व्हायला लागले, ते गळून जायला लागले, वाळून जायला लागले. मग त्यांनी विचार केला की आपल्याला आता दोन्हीपैकी एकच विकावं लागेल. आता आपण बर्फ विकू का फळं विकू, बर्फ विकू का फळं विकू? फळं विकायचेच नाही, आपण बर्फच विकू. आपण पुन्हा जेलमध्ये जाऊ आणि जेलरला म्हणू मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, पण बर्फच विकन. मग त्यांनी परत बर्फ विकायला सुरुवात केली. मग त्यांनी विचार केला की आता करावं काय बाबा, एवढा मोठा बर्फ घेऊन जायचा आणि मग तो वितळून जातो. मग एक आयडिया करू आपण, आपण एक संशोधन करू. त्यांनी बर्फ वितळू नये म्हणून वेगवेगळी शक्कल लढवायला सुरुवात केली. आता माणसांनी तोडलेले छोटे छोटे बर्फाचे तुकडे लवकर वितळून जायचे, पिघळून जायचे, त्या लक्षात आलं. मग त्यांनी घोड्यांची मदत घेऊन मोठमोठे तुकडे काढायला सुरुवात केली आणि या छोट्या छोट्या बदलांचा मोठा मोठा फायदा होत गेला आणि त्याची कंपनी प्रॉफिटमध्ये आली. आता फेडरिकच्या आयुष्यामध्ये दोन असे व्यक्ती येणार होते, ते त्याचं पूर्ण आयुष्यच बदलून टाकणार होते. त्यातला एक व्यक्ती त्याचं आयुष्य वर नेणार होता आणि दुसरा व्यक्ती त्याचं आयुष्य खाली नेणार होता, म्हणजे त्याला नुकसान करणार होता. त्याचं आयुष्य वर घेऊन जाणारा म्हणजे सॅम्युअल ऑस्टिन.
हा सॅम्युअल ऑस्टिन त्याच्या आयुष्यात आला, म्हणजे त्याच्याकडे आला, त्याच्या जमिनीवर आला. त्यांनी बघितलं बा हा फेडरिक करतोय काय, तिथं बर्फाचे तुकडे कापायचं काम चाललं होतं. तर हा काय म्हणलं माहिती आहे त्याला, मत खेल ये छोटे मोठे गेम मत खेल, मेरे साथ चल, लाखो में खेलेंगे, करोडो में खेलेंगे. तो म्हणला माझ्याकडे अशी एक बाजारपेठ आहे, तिथं तू आला ना तुझा बर्फ हातोहात विकला जाईल. आणि ती बाजारपेठ म्हणजे भारत. ऑस्टिनने त्याला पार्टनरशिपची ऑफर केली. या ऑस्टिनच्या कलकत्त्यामधील लई ओळखी होत्या, त्यामुळे तो म्हणला एक काम कर फेडरिक, तू तुझा बर्फ घेऊन फक्त भारतामध्ये ये, मला कलकत्त्यापर्यंत बर्फ आणून दे, तिथून पुढं भारतात तो बर्फ कसा विकायचा तू माझ्यावर सोपव फक्त. आणि मग शेवटी भारतामध्ये पहिल्यांदाच अठराशे तेहतीस साली हा बर्फ आला. बरं, तसं मित्रांनो तुम्हाला प्रश्न पडला असेल का भारतामध्ये एवढा मोठा हिमालय असताना हा पहिल्यांदा बर्फ आला असं कसं काय म्हणतो? हिमालय आपल्याकडे होता, पण बर्फ सामान्यांना सगळीकडे माहीत नव्हता. हिमालयातल्या लोकांना नक्कीच माहीत होता, पण पूर्ण भारतामध्ये बर्फच येत नव्हता. त्यांना काय माहिती इतक्या लांब जाऊन त्यांनी कुठं बर्फ पाहायचा. मग श्रीमंत लोक, इंग्रज अधिकारी हेच बर्फ वापरायचे. तेव्हा त्यांना स्टोअर करायची कॉस्टली प्रोसिजर होती, ती काय सामान्यांना जमणं शक्य नव्हतं. त्याच्यामुळं सगळ्यांना काही बर्फ माहीत नव्हता. आणि म्हणून मी म्हणलं की पहिल्यांदाच आता बर्फ असा सामायिक झाला, सगळ्यांसमोर आला. आणि पुढे मग किरकोळ त्रासानंतर हा बर्फ हातोहात विकल्या पण जाऊ लागला. सुरुवातीला मोठमोठे इंग्रज अधिकारीच बर्फ वापरायचे किंवा विकत घ्यायचे, पण त्याच्यानंतर सामान्य नागरिक किंवा मध्यमवर्गीय लोक पण बर्फ आवडीने घ्यायला लागले. हा, लय गार वाटतं रे, लय भारी आहे. मग लोकांना सगळ्यांना बर्फ आवडायला लागला, डिमांड वाढायला लागली आणि सप्लाय कमी पडायला लागला. मग इंग्रजांनी काय केलं, बर्फ ड्युटी फ्री करून टाकला. बर्फाच्या विक्रीला त्यांनी मदत केली. आणि मग आपल्या फेडरिक भाऊची दिन दुगणी आणि रात चौगणी, त्याचा बिझनेस एवढा वाढायला लागला. जसं जसं भारतामध्ये रेल्वेचं जाळं पसरायला लागलं तसं तसं याचा बिझनेस पण पसरायला लागला. मग पुढं मुंबई आणि मद्रासमध्ये त्याचे मोठे मोठे आईस हाऊस तयार झाले. मग जो फॉर्म्युला त्यांनी भारतामध्ये वापरला होता बर्फ विकायसाठी, पूर्ण आशिया खंडात त्यांनी बर्फ विकायला सुरुवात केली त्याच फॉर्म्युल्याने, आणि तो खूप यशस्वी झाला. पण याच काळामध्ये फ्लोरिडामध्ये मलेरियाची साथ आली. आणि मी तुम्हाला आधी सांगितलं होतं ना, तो दुसरा माणूस तो आपल्या फेडरिकचं आयुष्य खाली घेऊन जाणार होता, तो त्याच्या आयुष्यात आला. त्या माणसाचं नाव म्हणजे डॉक्टर जॉन गोरी. आता या डॉक्टर जॉन गोरीबद्दल माहिती तुम्हाला ऐकायची असेल तर तुम्ही संवाद या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. पुढचा व्हिडिओ आपल्या या डॉक्टर जॉन गोरीचाच असणार आहे. आणि आपला हास्यइतिहास हा कार्यक्रम बघायला नक्की विसरू नका आणि आपल्या मित्रांपर्यंत पण नक्की व्हिडिओ Share करा आणि बघत राहा हास्यइतिहास.